आरव, आपण आज एक सुंदर गाणं ऐकूया. फुलाचं गाणं. हो आई.
एक छोट फूल, त्याला पाकळ्या नऊ, रंग त्यांचा गुलाबी आहे किती मऊ. हिरवगार देठ आणि हिरवी हिरवी पानं, झुळूक आली वाऱ्याची की डुलतात किती छान. छोट्याशा फुलाचे आहे खूप दोस्त, दिवसभर बागेमध्ये खेळतात किती मस्त. दंगा मस्ती केल्यावर छोट फूल दमून जात, आईच्या कुशीमध्ये सुखरूप झोपी जात, सुखरूप झोपी जात.
सांग बरं, तुला हे गाणं ऐकून काय वाटलं? आई, मला खूप आनंद झाला. फुलं फुलतात म्हणजे सगळीकडे मस्त सुगंध आणि रंग येतात. अगदी बरोबर. फुलं का फुलतात असं वाटतं तुला? ते आपल्याला आनंद द्यायला फुलतात ना? आणि मधमाशांना सुद्धा मदत करतात. छान विचार केलास तू. आता बघ, जर तुझं मन फुलपाखरू असेल तर तू काय करशील? मी सगळ्यांशी प्रेमाने वागेन आणि हसत राहीन. किती गोड उत्तर! असं हेच गाणं आपल्याला शिकवतं प्रेम, आनंद आणि सौंदर्य.